नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आगमन संग्रामपूर तालुक्यात पातुर्डा या पावन आणि पदस्पर्श भूमी ज्याला म्हटलं जातं असं ही पातुर्डा भूमी आहे, संग्रामपूर तालुक्यात, बुलढाणा जिल्हा. या ठिकाणी बक्षीराम दाभाडे यांच्या मुलीच्या लग्नाच्या संबंधानं मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले होते. त्या दरम्यान सूर्यभान आकाराम खंडेराव जे समोर दिसतात, ज्यांचं वय 91 वर्ष असं आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यांनी प्रत्यक्ष पाहण्याचा योग यांना आलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस आले होते त्यावेळेस तुमचं वय 91 वर्षाचं होतं. बरं, तुमचं शिक्षण किती झालं आहे?
दुसरा वर्ग.
दुसरा वर्ग. पातुर्डा इथं शिक्षण घेतलं का?
हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आलेत, ते येणार आहेत असं तुम्हाला कसं कळालं?
माहीत झालं, गेलो पाहायला.
पाहायला गेले. कसे दिसले तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर?
एकदम फ्रेश दिसले.
अंगावर कसे कपडे होते?
पांढरे होते, कोट होता.
काळा कोट होता, चष्मा होता.
हो.
बरं, त्यांच्या समवेत काही कार्यकर्ते होते?
हो, वा वा, कार्यकर्ते होतेच ना, भाषणे गिसणे दिले त्यांचे ना.
बरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भूमीला पदस्पर्श भूमी असं बोलतात, बरोबर आहे? जिथं महामानवाचे पाऊल पडले. मग बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस आले त्यावेळेस तुम्ही लग्नाच्या प्रसंगी त्यांना पाहिलं.
हां.
बक्षीराम दाभाडे यांच्या मुलीचं लग्न. काही चर्चा वगैरे झाली?
हा.
काय चर्चा केली होती, काय ऐकलं तुम्ही?
भाषण, एकीकरण.
हां, एकोप्याने राहा, संघर्ष करा.
हां.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महारपांग परिषद घेतली होती. त्यानिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यावेळी आले होते आणि असं माहिती प्राप्त झाली आहे की 8 ठराव या ठिकाणी पारित केले होते, बरोबर आहे? तर अशाचे हे साक्षीदार आहेत. 91 वर्ष वय आहे, पण काठी, पांढरे वस्त्र आणि भीमबाणा त्यांच्या रोमारोमात दिसतो आहे. अतिशय धन्य आहेत ज्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्यक्ष पाहिलं. हे व्यक्तिमत्व संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा गावचं आहे. लहानपणापासून टोपी आणि सफेद वस्त्र परिधान करून शील आचरण करणं, बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावर चालणं, अशा प्रकारचा हेतू समोर ठेवून हे बाणेदार व्यक्तिमत्व ज्यांनी मुक्तिदात्याला पाहिलं, अशाची शोध मोहीम, बोधिसत्वाची पावलं ज्या ज्या ठिकाणी पडली त्यांची माहिती संक्षिप्तपणे PM न्यूजच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. पातुर्डा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथून मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, बुलढाणा.